बाजारात मागणीच्या तुलनेत तुरीची आवक कमी असल्यामुळे एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच सरासरी 11,500 भाव मिळाला. मात्र आता तुरीला akola कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रति क्विंटल 12,100 रुपये असा उच्चांकी दर मिळाला. यामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. akola कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यंदा प्रथमच तुरीला प्रति क्विंटल 12,000पेक्षा जास्त दर मिळाला. हा दर vidharbhaतील सर्व जिल्ह्यात सर्वाधिक असल्याची माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिली. यंदा सुरुवातीपासूनच तुरीला बाजारात चांगला दर मिळतोय. त्या तुलनेत आवक नसल्यानं तुरीचे भाव दिवसेंदिवस वाढतच आहेत. येत्या काळात तुरीच्या दरात आणखी तेजी येण्याचा अंदाज वर्तवला जातोय.